नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचे लवकरात लवकर आगमन होत आहे. तर गणपती बाप्पाचं आगमन होताना घरी गणेश मूर्ती आणताना आपण काय काळजी घेतली पाहिजे व काय केलं पाहिजे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. वर्षभर आपण ज्या सणाची आतुरतेने वाट बघतो असतो तो सण आता अगदी काही दिवसावर येऊन ठेपला आहे. 2 दिवसावरती येऊन ठेपला आहे. गणेशोत्सव म्हणजेच लहानांपासून ते मोठ्यांचा सर्वांचा लाडका आपला बाप्पा. 7 सप्टेंबरला सगळ्यांच्याच घरात विविध मंडळामध्ये बाप्पांचे मनोभावे आगमन होणार आहे, त्यांची स्थापना करण्यात येणार आहे. सगळीकडेच यांची लगबग आपल्याला पाहायला मिळते. घरात साफसफाईपासून तर खरेदी, बाप्पाची आरास, बाप्पाची मूर्ती खरेदी, प्रसाद आदी सर्वच गोष्टीवर चर्चा होते, त्यावर काम चालू आहे. तसे पाहिले तर आजकालच्या या बाजारामध्ये अतिशय वैविध्यपूर्ण मूर्ती पाहायला मिळतात. अगदी बालगणेशपासून खंडोबा, शंकर, कृष्ण विविध अवतारातील गणेश मूर्ती उपलब्ध आहेत. सोबतच विविध फुलांमध्ये गणेश मूर्ती, विविध रंगामध्ये मूर्ती, विविध प्राण्यावर बसलेल्या मूर्ती देखील आपले लक्ष वेधून घेताना दिसतात. मात्र तुम्हाला माहीत आहे का, आपण ज्या आपल्या आवडीच्या दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या उंचीच्या रूपातल्या गणेश मूर्ती घरी आणतो, स्थापित करतो, मात्र घरी कोणती मूर्ती आणावी, कोणत्या रंगाची मूर्ती आणावी, किती उंचीची असावी आदी अनेक गोष्टींबद्दल देखील हे नियम जाणून घेऊया. गणेश मूर्ती.